गुरु असणं म्हणजे फक्त मला काहीतरी एक दोन तीन मंत्र मिळणार आहेत आणि त्यातून मी माझं लाईफ साकार करेन किंवा माझं जीवन चालवेन असं नसतं.
हं.
गुरु मिळणं म्हणजे पहिली गोष्ट मनात जी, तेव्हा दोन अडीचच्या सुमारास मला असं वाटलं की ती मुलगी माझ्या कॉरिडॉरमधनं धावत धावत बेडरूमपर्यंत आली. कारण की अशी काळी अशी अशी झालेली ती मुलगी मला समजे नाही. माझ्या बाजूला उभी राहिली, मला म्हणाली, तुला माहिती होतं ना मी जाणार आहे ते, मग तू का नाही सांगितलंस आईला?
हं.
असं करून ती पळत निघून गेली.
ओह!
तर मला मला ना या घरात सारखं आत्महत्या करायचे विचार येतात, मला या घरात नाही राहावंसं वाटत. आणि जेव्हा तुम्ही आज मला बोललात की या घर तुम्हाला घेईल, देणार काही नाही, त्यावेळेला मला सतत वाटतं की आमच्या घरामध्ये आम्ही तीन भावंड आहोत आणि तिघांचं सगळं ठप्प झालेलं आहे.
हं, हं. हं. एखाद्या व्यक्तीने स्वतःचे निगेटिव्ह एनर्जीपासून कसे संरक्षण करावे?
एक चिमूटभर जेवढे या तीन बोटांमध्ये मीठ आपल्याला पकडता येईल तेवढंच ते मीठ आपल्या बरणीतनं उचलायचं, ती बरणी बाजूला सारायची.
हं, हं. हं.
त्याच्यानंतर आप-
एखादी व्यक्ती रेंटवर राहत असेल, तर त्यांनी आपल्या वास्तूची एनर्जी चेक करून घ्यावी का?
त्या भिंतीच्या त्या तेवढ्या चौक त्रिकोणामध्ये बाहेरनं एक पाच फुटाचं
हां. अरे बापरे! गुरूंची निवड आपण करावी की गुरुच आपली निवड करतात?
ती तिथेच राहिली पाहिजे आणि आठवड्यातनं एकदा तरी ती धुतली गेली पाहिजे.
हं. हं.
Because we are carrying that negativity till your bed where you are going to sleep for eight hours.
वेळ. हं.